माझ्या बाबाच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिषेक खेरडे. तर चला मग शेतकरी मित्रांनो, बरेच जण आता पावसाला कंटाळलेले आहेत आणि नेमकं विचारतायत की <clears throat> आता यापुढे वातावरण कसं राहील. बऱ्याच जणांच्या फवारण्या वगैरे बाकी राहिलेल्या आहेत, खतं द्यायची बाकी राहिलेले आहेत पिकांना. तर एक आता संपूर्ण शेतकऱ्यांना एक उघाडीची आवश्यकता आता सध्या वाटत आहे. तर नेमकं आता उघाड कुठल्या भागाला राहील ते आपण बघूया. ॲक्च्युली आपण या अगोदर सगळे अंदाजे देऊन झालेले आहेत, पण आपणास ओळ <clears throat> आपणास लक्षात राहावे म्हणून पुन्हा एक अंदाज देतो आणि बरेच जण पर्सनल मेसेज करून अंदाज मागत असल्या कारणामुळे आपणास अंदाज देतो. तसं आपण बघा, सध्याच्या परिस्थितीवर आपण एकोणतीस ऑगस्टला एक पूर्वकल्पना आपणास दिलेली होती की राज्यात चौदा ते एकोणीस सप् चौदा ते एकोणीस सप्टेंबर दरम्यान खूप जोरदार असा पाऊस होणार आहे आणि तो सार्वत्रिक राहणार आहे. आणि सतरा सप्टेंबरपासून राज्यात राजस्थानमधनं मान्सून माघारी फिरणार आहे हे सुद्धा आपण सांगितलेलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता हा आपला पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा ग्रुप आहे, त्यावर आपण एकोणतीस ऑगस्टला आणि तसेच इतर ग्रुपवर सुद्धा आपण अंदाज दिलेला होता. आपण संपूर्ण हा ग्रुप वाचू शकता. तर चला तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या अंदाजाकडे वळूया. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे सहा सप्टेंबर. तर नेमकं आजपासनं उघाड कुठल्या भागांना मिळणार आहे आणि कुठल्या भागाला अजूनही पाऊस राहणार आहे ते आपण एकदा बघूया. तर आपण बघू शकता <clears throat> साधारण नऊ सप्टेंबरपर्यंत नाशिक, नंदुरबार, धुळे तसेच कोकण किनारपट्टी या भागांना आणि जळगावचा हलकासा पश्चिम भाग या भागांना नऊ तारखेपर्यंत हे वातावरण आपणास बघायला मिळणार आहे. तसेच हा जो उत्तर महाराष्ट्र आपला जो उत्तर विदर्भाचा जो भाग आहे यामध्ये बघा अमरावती जिल्हा आला, बुलढाणा जिल्हा आला, अकोला जिल्ह्याचा उत्तर भाग म्हणजे अकोट वगैरे हा परिसर आलेला आहे. बुलढाण्याचा जो संग्रामपूर वगैरे हा परिसर आहे तो या जो उत्तरी जो भाग असतो या भागामध्ये उत्तरी भाग जो आलेला आहे आणि इकडे नागपूर, अमरावती, साधारण गोंदियापर्यंत हा जो उत्तरी भाग आहे या भागांना आठ आणि नऊ सप्टेंबरपर्यंत स्थानिक वातावरणामध्ये आपणास पाऊस हा बघायला मिळणार आहे. तसेच हा जो खालचा जो भाग आहे इकडचा चंद्रपूर, गडचिरोली वगैरे जो भाग आहे या भागांना सुद्धा आपणास स्थानिक वातावरणामध्ये पावसा शक्यता आपणास नऊ तारखेपर्यंत साधारण आपणास बघायला मिळणार आहे. तर काय होत आहे की बारा सप्टेंबरपर्यंत राज्यामध्ये बरीचशी आपणास उघाड मिळणार आहे आणि भरपूर असा सूर्यप्रकाश आपणास मिळणार आहे. दुपारनंतर काही ठिकाणी जर स्थानिक वातावरणामध्ये जर पाऊस झाला तर तो स्थानिक वातावरणाचा पाऊस समजावा. पण कसं असतं शेतकरी मित्रांनो, कुठलीही सिस्टीम एकदा आली की त्याचे जे अंश असतात ते वातावरणामध्ये मिक्स झालेले असतात आणि त्याचा प्रभाव म्हणून पावसात देत असतो. तर हा एक अंदाज लक्षात घ्यावा नेमकं. नाहीतर काही जण म्हणतील की तुम्ही तर पाच ते बारा उघडी सहा ते बारा उघडे उघडीप सांगितली होती आणि पाऊस पडला. तर शेतकरी मित्रांनो, स्थानिक वातावरणामध्ये पाऊस पडू शकतो, जिथे आर्द्रताचं प्रमाण वाढणार आहे तिथे पाऊस हा पडू शकतो. तर चला मग आता आपण बघूया पुढील अंदाज.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे जागतिक दर्जाचे <clears throat> सर्वात टॉपचे मॉडेल आपल्याकडे असल्यामुळं आपण त्यानुसार आपण अंदाज देतो. तर आपण बघू शकता नोवाच्या लेटेस्ट अपडेटनुसार जर बघितलं तर साधारण नऊ तारखेपर्यंत बघा या भागाला पावसाचं वातावरण दाखवलेलं आहे. साधारण यामध्ये नाशिक, नगर, नंदुरबार, धुळे, जळगाव जिल्हा इतर आणि इकडे कोकण किनारपट्टीचा भाग सुद्धा आपणास दाखवलेला आहे. आणि हलकंसं इकडे पूर्व विदर्भाचा पाऊस, पूर्व विदर्भात पाऊस सुद्धा दाखवलेला आहे. तर हा बघा नऊ तारखेचा आपणास एक नोवा सी पी सी या मॉडेलनुसार आपणास अंदाज दाखवतोय. तर शेतकरी मित्रांनो, आपण मागील अंदाजामध्ये पण सांगितलेले होते की बारा तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा तयार होताना आपणास दिसणार असं आहे. आणि त्याचा प्रभाव म्हणून बघा, हे बघा बारा तारखेला पुन्हा एक कमी दाबाच्या प्रभावामुळं खालील पूर्व मराठवाड्याकडनं एक वातावरण तयार होताना दिसत आहे. आणि याचा प्रभाव जर बघितला तर साधारण हा जो प्रभाव आहे तो बारा ते एकोणीस पर्यंत राज्यामध्ये याचा भरपूर असा प्रभाव राहणार आहे. आणि एक त्याला एक पुन्हा एकदा पंधरा तारखेला एक दक्षिणेकडे एक कमी दाब बनतोय, ज्याचा कमी दाबाचा प्रभाव म्हणून हे जे दक्षिणेचे भाग आहे म्हणजे यामध्ये बघा दक्षिण महाराष्ट्र आलेला आहे, कोल्हापूर आलेला आहे, सोलापूर आलेला आहे, सांगली, सातारा तसेच धाराशिवचा भाग बराचसा भाग यामध्ये येणार आहे. आणि <clears throat> हे जे मुंबई आणि कोकण किनारपट्टी यांना पंधरा ते वीस सप्टेंबर दरम्यान खूप अतिमुसळधार पाऊस आपणास बघायला मिळणार आहे. आणि बारा ते बारा ते एकोणीस सप्टेंबर दरम्यान बघा नाशिक नगर पुणे नगर नाशिक नगर पुणे तसेच इकडे जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अमरावती म्हणजे जवळपास विदर्भाचा संपूर्ण भाग यामध्ये येणार आहे. तसेच मराठवाड्याचा संपूर्ण भाग यामध्ये यामध्ये येणार आहे. फक्त शेतकरी मित्रांनो, घाबरण्याचं जे कारण आहे ते खाली हा जो आपला अर्धा महाराष्ट्र आहे या अर्ध्या महाराष्ट्रामध्ये याचा प्रभाव हा जास्त दिसणार आहे. कारण की काय होतं की बारा तारखेला कमी दाब बनल्यानंतर लगेच पंधरा तारखेला एक पुन्हा एकदा दक्षिण भारतामध्ये एक कमी दाब बनताना आपणास दिसत आहे. आपण आता नेक्स्ट इमेजमध्ये आपण ते दाखवणारच आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता पंधरा तारखेला जवळपास पंच्याहत्तर टक्के राज्यामध्ये आपण बघू शकता पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त भागामध्ये या लो प्रेशर सिस्टीमचा धुमाकूळ आपणास घालताना दिसणार आहे. मी असं नाही सांगणार की आपल्या एकदम असं फार नुकसानकारक पाऊस होईल, पण शेतकरी मित्रांनो यामुळे आपण काळजी क-, क-, करू शकता किंवा आपण त्या गोष्टीचे नियोजन करू शकता, कारण की आणखीन बरेच दिवस बाकी आहे आणि आपणासकडे वेळ आहे. कसं आहे शेतकरी मित्रांनो, एकदम घडण्यापेक्षा आधी सतर्क केलेलं बरं राहतं. कारण की काय होतंय की सारी साधारण पंधरा ते एकोणीस दरम्यान मला बऱ्याच ठिकाणी राज्यामध्ये पंजाबसारखी परिस्थिती दिस सध्या तरी दिसत आहे. त्यामुळं एक सतर्कतेचा इशारा म्हणून आपणास हा अंदाज देतोय. तर पंधरा ते एकोणीस सप्टेंबर दरम्यान आपणास या भागामध्ये जवळपास पंच्याहत्तर टक्के राज्यामध्ये, मी संपूर्ण राज्यामध्ये सांगतोय, आपणास काळजी करण्याचं वातावरण हे आपणास पंधरा ते एकोणीस सप्टेंबर दरम्यान दिसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता आपला आताचा अंदाज. तर आता आपण बघूया नेमकं ऑक्टोबर महिन्यामध्ये परिस्थिती कशी राहील.
तर शेतकरी मित्रांनो, जसं की आपण सांगितलं होतं की सतरा तारखेला इथनं राजस्थानमधनं महारा मान्सूनचे जे वारे आहेत ते माघारी फिरण्यास आपणास दिसणार आहे. तर त्यानुसार मला बरेच मॉडेल दाखवत आहे की सतरा सप्टेंबरपासून मान्सून माघारी फिरणार आहे आणि हळूहळू आपण बघू शकता इकडचं पावसाचं क्षेत्र हे सुद्धा कमी होताना आपणास दिसत आहे. तर साधारण सव्वीस सप्टेंबर ते तीन ऑक्टोबरचा हा अंदाज आहे. आपण बघू शकता या भागापुरतंच पाऊस हा आपणास दाखवत आहे. इकडे नाशिक, नगर, पुणे, नंदुरबार, जळगाव, धुळे या भागाचा पाऊस हा जाताना दिसतोय आपणास. आपण बघू शकता सव्वीस सप्टेंबर ते तीन ऑक्टोबरचा अंदाज. आपल्यासमोर तीन ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर दरम्यानचा अंदाज आहे. यामध्ये सुद्धा बघा आपण सांगितलेलेच आहे की साधारण राज्यामध्ये सतरा ऑक्टोबरपर्यंत परतीचा पाऊस हा धुमाकूळ घालणार आहे. तर आपण बघू शकता हा कोकण किनारपट्टी तसेच नगर नाशिक नगर नाशिक धुळे, नंदुरबार, जळगाव हा भाग जर सोडला तर इकडे उर्वरित महाराष्ट्रामध्ये याचा प्रभाव आपणास तीन ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर दरम्यान सी एफ एस मॉडेल दाखवत आहे. आपण बघू शकता तीन ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर दरम्यान परतीचा पाऊस हा या भागांना दाखवतोय आणि याचा प्रभाव जो आहे तो दक्षिणेकडील इकडे धाराशिव वगैरे या भागांना, लातूर भागांना थोडं याचं प्रमाण जास्त दिसतंय. आता आपण पुढील बघू शकता दहा ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबर, दहा ऑक्टोबरच्या दरम्यान पुन्हा पावसाचं प्रमाण राज्यामध्ये इतर भागांना वाढताना दिसत आहे. तर पूर्व विदर्भामध्ये याचं प्रमाण कमी होताना दिसत आहे, तर उर्वरित महाराष्ट्र राज्यामध्ये याचं प्रमाण वाढताना दिसत आहे. म्हणजे जर बघितलं शेतकरी मित्रांनो, मी गेले तीन महिन्याच्या अगोदरपासून आपण सांगतोय की राज्यामध्ये सतरा ऑक्टोबरपर्यंत परतीचा पाऊस हा राहणार आहे. तर आपण बघू शकता त्याला सी एफ एस मॉडेलने सुद्धा दुजोरा दिलेला आहे. आपण बघू शकता सी एफ एस मॉडेलनुसार साधारण सतरा ऑक्टोबरपर्यंत पाऊस हा दाखवलेला आहे परतीचा पाऊस आणि दक्षिणेकडे इकडे कमी दाबाची शृंखला आपणास बनताना आणखीन दिसत आहे. तर पुढेच जर विचार केला तर साधारण ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत आपणास पाऊस हा अवकाळी स्वरूपात दिसणार आहेच, त्यामुळे काळजी नसावी. आणि नोव्हेंबरचा जर अंदाज द्यायचा झाला तर नोव्हेंबर महिन्यामध्ये पाऊस हा फार कमी राहणार आहे, डिसेंबरमध्ये सुद्धा पाऊस कमी राहणार आहे. त्यामुळं जेही कांदा उत्पादक शेतकरी आहे जे विचार करताय की कांदाचा पेरा करावा की नाही करावा, तर त्यासाठी एक आनंदाची बातमी आहे की नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये अवकाळी पाऊस हे फार कमी आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अजून एक सांगायचं आहे की बरेच जण आपल्या माझ्याच ग्रुपवर राहून माझेच अंदाज कॉपी पेस्ट करून त्यांच्या ग्रुपवर टाकून माझ्या नावाची बदनामी सध्या राज्यभर सुरू आहे. तर मी त्यांना एक <clears throat> सांगू इच्छितो की जर मी सर्वप्रथम राज्यामध्ये जर अंदाज देतोय तर मी माझं नाव नाही घेणार तर तुमचं नाव घेणार का? यामध्ये मीपणा कुठला आलाय? जर माझे अंदाज जर आतापर्यंत सर्वचे सर्व अंदाज जर हे बरोबर येत असतील तर तुमच्या बुडाला आग लागण्याचं कारण काय? तर शेतकरी मित्रांनो, माझं त्यांना एकच सांगणं आहे की तुम्ही स्पर्धा करू नका, बरोबरी करा आणि जळू नका. आणि कुठे काही मदत लागली असेल तर मी समर्थ आहे तुम्हाला शिकवण्यासाठी, बेधडक तुम्ही मला विचारू शकता. आणि मी बऱ्याच जणांना हवामान अभ्यास, हवामान साक्षरता म्हणून मदत केलेली आहे आणि माझ्या शिकवण्यानुसार बरेच जण आता स्वतः अंदाज बघतायत. तर माझं त्यांना एकच म्हणणं आहे की तुम्ही माझ्यावर जळू नका, माझी बरोबरी करून दाखवा. तर व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.